हो दादा, कुठं चाललंय घेऊन?
हा नवक्रांतीमध्ये नवीन एक असं जुगाड आणलंय की जे फवारण्यासाठी बघा, इथं कुठं बी जसं जावा तुम्ही घेऊन, कुठेही तुम्ही फवारू शकता.
बर.
गाडा टाईप आहे आणि अशा पद्धतीनं कुठेही घेऊन जावा तुम्ही. बघा, असं दोन चाक आहेत ह्याला.
अहो, मग याची माहिती पिती द्या की.
मित्रांनो नमस्कार, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण का नवनवीन वस्तू आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आता हे बघा, हे इंजिन आहे आणि हे इंजिनला आपण इथं बावीस नंबर एस टी पी या ठिकाणी बसवलेला आहे. ही फुटबॉल पाईप आणि रिटर्न पाईप आहे. एक नंबर हेवी क्वालिटीचा एस टी पी, त्यानंतर ह्याला बसवलेला बेल्ट आणि खाली या ठिकाणी आपण दोन चाकं बसवलेली आहेत. तुम्ही म्हणाल की ही चाकं काय भानगड आहे, ही कशासाठी बसवली? तर मित्रांनो, कुठेही आता तुम्ही हे घेऊन शेतामध्ये जाऊ शकता आणि पाठीमागं मोटरसायकलला सुद्धा बांधून तुम्ही शेतामध्ये हे घेऊन जाऊ शकता. तर अशा पद्धतीचं जुगाड इंजिन आणि एस टी पी एक हजार फुटापर्यंत हाय क्वालिटीचं प्रेशर करणारं, एका वेळेस दोन गन चालणारं हे इंजिन एस टी पीचं जुगाड मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे sugar king tractor company, Kauthali road, Sant Jagadguru Tukaram Maharaj यांच्या शिखराजवळ, जुना अकलूज रोड, पंढरपूर, पंढरपूर, पंढरपूर. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही या आणि हे जुगाड तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला हे पूर्ण जुगाडाची किंमत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट जरूर करा.
मग याचं ॲव्हरेज काय आहे?
हा चांगला प्रश्न विचारला. एका लिटरमध्ये सव्वा तास हे इंजिन आपल्याला काम करतं, पेट्रोलवर चालतं. सात एच पी इंजिन आहे आणि सात एच पी इंजिनवर हा बावीस नंबर एस टी पी आपण जोडलेला आहे. मित्रांनो, याला बेल्ट, डबल बेल्ट जोडलेला आहे. त्यानंतर हे petrol operated engine four stroke आहे आणि जे इंजिन तुम्ही एक नंबर काम या ठिकाणी इंजिन सोडवल्यानंतर तुम्ही हे मिल्किंग मशीनला सुद्धा इंजिन वापरू शकता. छोटी कडबा कुटी असेल त्याला सुद्धा हे इंजिन वापरू शकता. रसवंती असेल त्याला सुद्धा हे इंजिन वापरू शकता. आणि ह्या एस टी पीला सुद्धा आता या ठिकाणी हे इंजिन जोडलेलं आहे. हे एस टी पी आणि इंजिन हे एक नंबर जुगाड शेतकरी बांधवांसाठी घरामधून शेतामध्ये नेण्यासाठी हे जुगाड आपण गाड्यावर बनवलेला आहे. दोन चाकी गाडा याला या ठिकाणी जोडलेला आहे मित्रांनो.
ॲव्हरेज किती आहे याला?
या ॲव्हरेज आत्ता सांगितलं ना, एका लिटरमध्ये साधारणतः सव्वा तास हे इंजिन तुम्हाला फवारणी करू शकतं. आणि गन या एस टी पीला चालतो. अशा प्रकारचं इंजिन एस टी पी या ठिकाणी आपण शेतकरी बांधवांसाठी नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो. जाता जाता पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी या ठिकाणी भेट द्यायला विसरायचं नाही. NAVKRANTI AGRO संचलित sugar king tractor company, Pandharpur.